हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र आहे. आज आपण घेवडा आणि वांग्याची भाजी बनवते पातळ. चला तर मग आता जिरी मोहरी टाकली तेलात, चांगली तडतडून द्यायची. कढीपत्ता टाकलाय. आता आपल्याला लसूण, खोबरं, कोथिंबीर बारीक केलेलं टाकायचं आहे. मी खलबत्त्यात टिचून घेते, छान वास येतो भाजीचा. खलबत्त्यात टिचून घेतलं ना छान लागतं. ते मिक्सरमध्ये लसूण लय बारीक होतो. असं टेचलं ना म्हणजे छान चव लागते गावाकडच्या गत. चला आता आपण कांदा टाकून घेऊ. तर मिक्स करून घ्यायचं, चांगलं भाजून द्यायचा कांदा बी. हळद टाकू थोडीशी आता. चला आता आपला कांदा भाजत आलाय, टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो पण चांगलं भाजून द्यायचं आहे तेलात कांद्याबरोबर. थोडीशी कोथिंबीर टाकू. चला भाजत आले आपलं, आता हे भाजले चांगलं टोमॅटो कांदा सगळं फोडणी दिलेलं चांगली बसले. आता आपण त्यात चटणी टाकणार आहे, घरचा मसाला केलेला तिखट. मीठ टाकायचं आहे चवीपुरतं, एक चमचा मीठ टाकते मी. आता ते पण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. चला आता आपल्याला मिक्स करून झाल्यानंतर आता वांगी घेवडा टाकून घ्यायचे त्याच्यात. फोडी केल्यात मी अर्ध्यातल्या अर्ध्या, दोनच वांगी होती तेवढीच टाकलेत मी, नाही तीन होती तेवढीच टाकलेत मी भाजीत. छान लागतात घेवड्याच्या भाजीत वांगी. पावटा पावटा घेवडा नाही पावटा, चपटा पावटा असतो ना त्यातले शेत दाणे. चला आता आपण मिक्स करून घ्यायचं हे पण चांगलं. शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला चार पाच चमचे, छोटा चमचा आहे. मिक्स करून घ्यायचं ती कूट पण आता टाकलेला. रस्सा भाजी बनवतोय आपण पातळ. चला चांगलं मसाल्यात भाजून घेतलेले आता हे परतून घेतले. आता आपल्याला पाणी वतायच्या अंदाजाने आपल्याला पाहिजे तेवढं.
पाणी ओतून झालेलं आहे आपलं. आता आपण शिजून देणार आहे दहा पंधरा मिनिट. शिजत आले चांगलं. तर वांग्याची आणि पावट्याची भाजी तयार होत आलेली. तयार झाली आता वांग्याची भाजी शिजून, पावटा आणि वांग्याची भाजी. आता आपण कोथिंबीर टाकू थोडीशी त्याच्यावर. चला तर मग आपली वांग्याची भाजी आणि पावट्याची भाजी तयार आहे, पातळ रस्सा भाजी. चला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका नवीन असतील त्यांनी. चला तर मग बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.